मालेगाव तालुक्यात 1,53,795 मतदार बजावणार मतदानाचा हक्क. मालेगाव येत्या 20 नोव्हेंबर 2024ला रिसोड विधानसभा मतदारसंघाची निवडणूक होत आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जास्तीत जास्त प्रमाणात मतदान व्हावे, जनजागृती तसेच मतदान प्रक्रिया शांततेत, पारदर्शकरित्या व व्यवस्थित पार पडावी यासाठी निवडणूक विभाग निवडणूक प्रक्रियेवर लक्ष ठेवत आहे. यावेळी होणाऱ्या निवडणुकीत एकूण 1,52,794 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. सन 2024 राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळी जोराने सुरू झाली असताना निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपले आहे. त्यामुळे निवडणूक प्रचाराला रिसोड विधानसभा मतदारसंघात उधाण आले असताना प्रचारासाठी विविध पक्षाचे उमेदवार, पदाधिकारी व कार्यकर्ता हे मतदारांच्या घरोघरी भेटीसाठी फिरत आहे. तर दुसरीकडे 20 नोव्हेंबर रोजी पार पडणाऱ्या निवडणूक मतदानाकरिता निवडणूक विभाग यंत्रही सज्ज झाली आहे. तर निवडणूक शांततेत, पारदर्शकपणे व व्यवस्थितरित्या पार पाडावी यासाठी आवश्यक ती सर्व उपाययोजना निवडणूक विभागातर्फे केली जात आहे. मालेगाव रिसोड दोन तालुक्याचा समावेश असणाऱ्या रिसोड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक विभाग रिसोड तालुक्यात असल्याने या ठिकाणावरून मालेगाव तालुक्यातील निवडणुकीची प्रक्रिया ही पार पाडल्या जात आहे. निवडणूक मतदानासाठी 7 मतदान केंद्र वाढले असून आतापर्यंत 161 मतदान केंद्रावर निवडणूक मतदानाची प्रक्रिया पार पडत असताना यावेळी मात्र एकूण 168 मतदान केंद्रावर निवडणूक प्रक्रिया ही पार पडणार आहे. मालेगाव तालुक्यात एकूण 1,52,794 मतदार संख्या असताना त्यात एकूण 79,244 पुरुष मतदार असून 73,550 स्त्रिया मतदार आहे. तालुक्यात निवडणुकीतील मतदान प्रक्रियेत सर्व मतदारांनी भाग घेऊन मतदान करावे यासाठी मोठ्या प्रमाणात प्रशासनातर्फे जनजागृती केली जात आहे. मतदारसंघातील निवडणूक प्रचाराला वेग आला असताना यावेळी मालेगाव तालुक्यातील राजकीय वातावरण तापले आहे. यावेळी होणाऱ्या निवडणुकीत मालेगाव शहरात एकूण 18 मतदान केंद्रावर 19,250 मतदार हे मतदानाचा हक्क बजावणार आहे. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.